तुम्ही पाहताय ना, अगदी मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र जाळीदार अशी इडली बनली आहे. अशी इडली बनण्यासाठी योग्य प्रमाण कसं घ्यायचं, इडलीसाठी तांदूळ कोणता घ्यायचा आणि पीठ जर व्यवस्थित फर्मेंट झालं तरच इडली अशी स्पॉन्जी जाळीदार बनते. इथं मी फक्त डाळ तांदूळ वापरून इडली बनवली आहे. याच्यात ना पोहे ना इनो ना सोडा काहीही वापरलेलं नाही, तरीही अशी स्पॉन्जी इडली बनवून तयार होते. अशी इडली बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मध्ये स्किप करू नका. आता आपण आधी इडलीचं पीठ कसं तयार करायचं ते पाहूयात. बाउलमध्ये दोन वाटी जुना तांदूळ घेतला. इडलीसाठी रेशनचा तांदूळ, उकडीचा तांदूळ किंवा कोणताही घ्या, पण जुनाच तांदूळ घ्यायचा. नवीन पांढरा शुभ्र तांदूळ अजिबात घ्यायचा नाही. दोन वाटी तांदळासाठी एक वाटी उडीद डाळ घेतली. आता उडीद डाळ सालीसकट घ्यायची नाही, याच्यातच अख्खा पांढरा उडीद साल काढलेला भेटतो तो घेतला तरी चालेल. नंतर याच्यात एक चमचा मेथी दाणे घालूयात. मेथी दाणे खूप जास्त घालायचे नाहीत. मेथी दाण्याचं प्रमाण जास्त झालं तर इडलीमध्ये हलकासा कडवटपणा उतरतो, त्यामुळे मेथी दाणे एक चमचा किंवा अर्धा चमचा घातला तरी चालेल. आता इथं मी वेगवेगळे तांदूळ आणि डाळ भिजायला घालणार नाही, असं एकत्र घातलं तरी चालतंय. आता याच्यात भरपूर पाणी घालून हलक्या हाताने दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळ तांदूळ धुताना खूप जास्त रगडून किंवा चोळून धुवायचं नाही. नंतर याच्यात पाणी ओतून आठ तास भिजण्यास ठेवून द्यायचं. आता इथं पीठ चांगलं फर्मेंट होण्याची सिक्रेट आहे ते सांगते. जेवढी तुमची डाळ तांदूळ आणि तयार केलेलं पीठ चांगलं भिजणार तेवढी तुमची इडली चांगली बनणार हं. तर डाळ तांदूळ हा सात ते आठ तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचा. हे पहा, छान असा डाळ तांदूळ भिजला आहे. आता काय करायचं, पीठ तयार करताना हे जे पाणी आहे त्याच्यासोबतच घेऊन मिक्सरमधून बारीक दळून पीठ तयार करून घ्यायचं. पीठ तयार झाल्यावर याच्यातच चवीपुरतं बारीक मीठ घालायचं. आता इथं पीठ तयार करतानाच मीठ घालायचं, म्हणजे पीठ चांगलं फर्मेंट होतं. मीठ घालून चांगलं सेकंदभर एकाच दिशेने पीठ हलवून घ्यायचं. नंतर याच्यावर झाकून सात ते आठ तासासाठी ठेवून द्यायचं. हे पहा, आठ तासानंतर किती छान पीठ जाळीदार बनून तयार झालं आहे. आता याला खूप जास्त फेटायचं नाही, एकाच दिशेने थोडंसं फिरवून फक्त एकजीव करून घ्यायचं. नंतर इडली पात्रात पाणी आणि लिंबाची फोड टाकून पाणी गरम करण्यास ठेवून दिलं आणि साच्यांना असं तेल ग्रीस करून घेऊयात, म्हणजे इडली खाली चिकटत नाही.
नंतर तयार पीठ सगळ्या पात्रात ओतून घेतलं आणि पाणी उकळल्यावर याच्यात साचा ठेवून घ्यायचा. हे पहा, साचा ठेवताना जे हे तीन होल आहेत त्याच्या अपोजिट दुसरा साचा यायला हवं, म्हणजे दुसरा साचा ठेवताना तयार पिठाच्या वरती होल यायला हवेत असं ठेवायचं. म्हणजे सगळ्या इडल्यांना छान वाफ बसते आणि इडली चांगली फुगली जाते, अजिबात चपटी होत नाही. वरती झाकण लावून पाच मिनिटे वाफलवून घ्यायचं. नंतर इडली वाफलल्यावरती साचा काढून इडलीवर हलकासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, म्हणजे इडली मऊ लुसलुशीत राहते, चिवट बनत नाही. आणि इडली कोमट थंड झाल्यावर काढून घ्यायची. हे पहा, खूप छान इडली फुगून आतून जाळीदार बनली आहे. या प्रकारे सर्व इडल्या बनवून घेतल्या. सांबर खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागते आणि खरंच खूप छान इडली बनली आहे. तोंडात टाकताच विरघळते, अगदी दात नसणारेही खातील इतकी मऊ लुसलुशीत बनून तयार झाली आहे. तुम्ही नक्की अशी इडली बनवून पहा. अशाच रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.